नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. धर्मवीर आनंद दिघे यांनी सराव परीक्षेची सुरू केलेली परंपरा शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीनं आजही जोपासण्यात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाणे शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार व बाळा गवस यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील घोडबंदर परिसरात माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांच्या माध्यमातून सेंट झेवियर शाळेत सराव परीक्षा आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या मनातील दहावीच्या परीक्षांची भीती दूर करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांनी ही सराव परीक्षा सुरू केली आहे. शिवसेनेच्या सराव परीक्षेचं यंदाचं सत्ताविसावं वर्ष असून मोठ्या संख्येने विद्यार्थी यामध्ये सहभागी होत असतात. माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर यांच्या माध्यमातून ठाण्यातील घोडबंदर परिसरात सेंट झेवियर शाळेत सराव परीक्षा घेण्यात आली आहे. यावेळी ठाणे शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, बाळा गवस, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओवळेकर, विभाग प्रमुख मुकेश ठोंबरे, सेंट झेवियरचे शाळेचे व्यवस्थापक राय मास्टर, तेलोरे मॅडम, जान्हवी मिस, शाखाप्रमुख संजय मोरे, शाखाप्रमुख टोनी सिंग, शाखाप्रमुख महेंद्र मडवी, ठाणे शिवसेना महिला संघटक नीता कलोरे व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. अ, दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आजपर्यंत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथे सुरू आहे ठाण्यामध्ये आणि आम्ही भाग्यवान आहोत की घोडबंदर रोडचं जे सेंटर आहे, सेंट झेवियर्स सेंटर, तिथे ठाण्यातल्या बाकी सेंटर्सपेक्षा सगळ्यात जास्त मुलं इथे एनरोल होतात दरवर्षी आणि मुलं या परीक्षेचा लाभ घेतात. तर ठाणे जिल्हा शाखेचा मी खरोखर मनापासून आभारी आहे की त्यांनी ही संकल्पना अजून सुरू ठेवलेली आहे आणि असंच मुलांचं यामध्ये ब- हित होत राहील पुढे अशी मी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे मी एक सांगेन की ह्यावर्षी सिंगल हँडेडली सिद्धार्थ ओवळेकरजी हे परीक्षेचं बघतायत, कारण मला पण थोडंसं बाकी कामं असल्यामुळे मला तितका वेळ देता आला नाही, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. पण जितकं होईल तितकं यापुढेही मी या परीक्षेसाठी सहकार्य करेन एवढी मी ग्वाही देतो. सहाशे मुलं बसलेली आहेत यावर्षी. जसं मी म्हटलं की आम्हाला अजून बाकी शाळांपर्यंत पोचता आलं नाही, पण सर्वात जास्त सहकार्य सेंट झेवियर शाळेचं नेहमीच असतं यामागे. रायसर पर्सनली यामध्ये अ, लक्ष देऊन बघतात की ही परीक्षा अ, व्यवस्थितरित्या पार पाडली जाते आणि यावर्षी नील सरांनीच सगळं म्हणजे अ, मुलांचे हॉल तिकीट नंबरिंग करण्यापासून सगळं त्यांनी मदत केलेली आहे. तर सेंट झेवियर शाळेचे मी मनापासून आभार मानतो.
ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, रोटरी क्लब आणि ईशा नेत्रालय यांच्या वतीनं आयोजित नेत्र शिबिरास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि उपायुक्त उमेश बिरारी यांनी भेट दिली आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते. या प्रसंगी विशेष सत्कार सोहळाही पार पडलाय. सामना वृत्तपत्राचे राजेश पोवळे, महाराष्ट्र माझा वृत्तवाहिनीचे प्रसाद सकट, ज्येष्ठ पत्रकार मनोज वाजपेयी यांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्व पत्रकारांना भेटवस्तू देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली मराठी पत दैनिक आपल्या मराठी भाषांकरता भाषा भाषिक लोक आहेत त्यांच्याकरता आणलं होतं. त्या त्याची स्मृती जागवण्याकरता दरवर्षी पत्रकार दिन, मराठी पत्रकार दिन साजरा केला केला जातो. आपण पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रम करत असतो. आज ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ईशा नेत्रालय यांच्या सहकार्याने आपण पत्रकार आहेत त्यांचे नेत्र चिकित्सा शिबिर आयोजन केलं होतं. आपले अनेक पत्रकार आहेत, ते कॉम्प्युटरवर काम करतात, मोबाईल यूज करतात, त्यामुळे आपल्या डोळ्यावरती परिणाम होतो. तर आपल्या सर्व पत्रकारांचे डोळे हे सर्वात अतिशय आवश्यक असं अव अवयव आहे, तर ते जपलं पाहिजे. त्या उद्देशाने जर आपल्या कुठल्या पत पत्रकाराला जर समजा काय इजा डोळा असेल तर त्या लोक इलाज करता येईल, ह्या उद्देशाने आपण नेत्र चिकित्सा शिबिर मागील वर्षी आयोजित केलं होतं, यावर्षी देखील आयोजित केलं आणि त्यात त्यात आपल्या पत्र पत्रकारांनी त्यात भाग घेतला. त्या काही लोकांना चष्म्याची आवश्यकता वाटली, काही लोकांना अन्य गोष्टीची आवश्यकता वाटली, त्यामुळे हे शिबिर घेण्यात आलं होतं. दुसरं, आपण रोटरी ओरियन या संस्थेमार्फत देखील त्याच्या सहकार्याने आपले जे पत्रकार आहेत, ज्यांनी अनेक वर्ष पत्रकारिता केले, ते ज्येष्ठ आहेत, अशा आपल्या संघाच्या संघातील एक प्रिंट मीडियामधले राजेश पोवळे, डिजिटल मीडियाचे प्रसाद सकट आणि चॅनलचे वाज मनोज वाजपेयी ह्या तीन जणांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आपले जे पत्रकार आहेत ते मोबाईल वापरतात, त्यांना हाताने पकडायला लागतं, जसं आता तुम्ही हाताने पकडलाय तर तुमच्याकरता रोटरीच्या मार्फत आपण सेल्फी स्टिकचे देखील वाटप केलं आणि पत्रकार दिन आपण ह्या अनोख्या पद्धतीने साजरा केला. यापुढे देखील पत्रकारांच्या ज्या काय समस्या असतील, ज्या काय प्रॉब्लेम असतील, जे काय हे असतील त्याकरता पत्रकार संघ सहकार्य करणार आणि मदतीला येणार.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मागील सरकारच्या अडीच वर्षातील पहिल्या सहा महिन्यात महाराष्ट्राला उद्योगात एक नंबरला आणला. त्या आधीच्या लॉकडाऊन सरकारमुळे काही उद्योग गेले, मात्र यापुढे एकही उद्योग महाराष्ट्रातून जाता कामा नये अशी तंबी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्योग मंत्र्यांसह सर्वच मंत्र्यांना दिली आहे. जर उद्योग गेला तर तुमची काळजी मी घेईन असा ठेवणीतील सूचक इशाराही शिंदे यांनी मंत्र्यांना दिला.
ठाण्यात सुरू असलेल्या लक्षवेधच्या दोन दिवसीय बिझनेस जत्राचा समारोप एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालाय. त्यावेळी उपस्थित उद्योजकांना संबोधित करताना ते बोलत होते. ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे तीन ते चार जानेवारी या कालावधीमध्ये लक्षवेधच्या चौथ्या बिझनेस जत्रेचं आयोजन करण्यात आले होते. या बिझनेस जत्रेमध्ये लघु उद्योजक तसेच व्यावसायिकांचे दीडशेच्या आसपास स्टॉल लागले असून या जत्रेला दोन दिवसात नऊ हजार जणांनी भेट दिल्याचं आयोजक अतुल राजोळी, गणेश दरेकर यांनी सांगितलंय. या बिझनेस जत्रेच्या समारोप दिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन लघु उद्योजकांना उद्बोधक असं मार्गदर्शन केलंय. प्रारंभी उद्योगाच्या घरी लक्ष्मी वास करी, एकमेकास सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत अशी कोटी करू, व्यवसायात प्रामाणिकपणा असला पाहिजे, कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे, कुठलेही काम कुठलीही संधी मिळाली का त्या संधीचं सोनं करायचं असा कानमंत्र उद्योजकांना दिलाय. मुख्यमंत्री असताना ज्या दुकाने व्यवसायांची उद्घाटनं केली त्यांची व्यवसायात वृद्धी झाली. त्यामुळे खरं म्हणजे रॉयल्टी घ्यायला हवी होती, पण मी विदाऊट रॉयल्टी काम करणारा माणूस आहे असं शिंदे यांनी स्पष्ट करताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला याची आठवण जागवताना ते काम फार कठीण होतं याची कबुली एकनाथ शिंदे यांनी देताना पूर्वीच्या सर्व बंदबंद करणाऱ्या लॉकडाऊन सरकारवर अनुलेखाने टीका केली आहे. महायुतीचं सरकार असताना अडीच वर्षात एकही सुट्टी न घेणारा मुख्यमंत्री होतो. पहिल्या सहा महिन्यात महाराष्ट्राला उद्योगात नंबर एकला आणला. तेव्हा उद्योग मंत्र्यांना सांगितलंय की यापुढे एकही उद्योग महाराष्ट्रातून जाता कामा नये. सर्वच मंत्र्यांना सांगितलंय, जर उद्योग गेला तर तुमची योग्य ती काळजी मी घेईन अशी जाहीर तंबीच एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट फाउंडेशनचा सहा वर्षीय जलतरणपटू रेयाज सानिका दीपक खामकर याने विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे पंधरा किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर तीन तासात पोहून पार केलाय. पंधरा किलोमीटरचं अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली आहे. याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सांस्कृतिक कार्य तसेच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे यांनी देखील रेयांचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेत असून तो ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे दररोज सराव करतोय. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकत असून त्याच्या विक्रमाबद्दल त्याचे शाळेनेही कौतुक केलंय. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशने तेरा पदके प्राप्त केली असून यात पाच सुवर्ण, पाच रौप्य व तीन कांस्य पदकांचा समावेश आहे.
अ, मी पालकांना आव्हान करेल की रेयांशकडे आपण लक्ष ठेवा. सहा वर्षाचा मुलगा ठाण्यातला आज जलतरण स्पर्धेत जातो. समुद्र स्पर्धा ही तशी एक हिंमतवान मा- माणसासाठी एक चॅलेंज आहे. त्या चॅलेंज पार करून हा लहान मुलगा तीन तासामध्ये पंधरा किलोमीटरचं अंतर पार पाडतो. आत्ताच्या पालकांना की आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी लहान वयातच सुरुवात करा. रेयांशनी ज्या पद्धतीनं सागरी स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि ठाणेकरांचं नाव त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणलेलं आहे, हे कौतुकास्पद आहे. आणि अशाच पद्धतीनं नुसतं रेयांश नाही तर रेयांशचे पालक, रेयांशचे कोच, ज्यांनी ही स्पर्धा रिलेवरनं इंडिव्हिज्युअलवरती नेली आणि यशस्वीरित्या पार पाडली, ते कैलास आखाडे, ह्या सगळ्यांचं ह्यात कौतुक आणि अभिनंदन दोन्ही करावं तेवढं थोडं आहे.
अ, विजयदुर्गला मालपे जेटी ते वाघोटन जेटी अशी पंधरा किलोमीटरची स्पर्धा होती. त्या दोन स्पर्धा असतात, एक पंधरा किलोमीटर आणि तीस किलोमीटर. त्या आम्ही द- गेली तिसरं वर्ष, आम्ही दोन वर्ष अगोदर पण तीस किलोमीटर स्पर्धा झाली. त्यावेळी पहिल्यांदा पंधरा किलोमीटर स्पर्धा झाली. पंधरा किलोमीटर स्पर्धेमध्ये आमच्या स्टारफिशचे जवळजवळ दहा जलतरणपटू सहभागी झाले होते. त्यात रेयांश खामकर हा सगळ्यात छोटा जलतरणपटू होता आणि आम्ही पहिले चार जणांची रिले पद्धतीने आम्ही करायचा विचार केला होता, पण तिथे गेल्यावरती त्या चौघांनी सोलो करण्याची एक आम्ही मनशा बाळगली आणि त्यांनी सगळ्यांनी सोलो पद्धतीने इव्हेंट तो सक्सेसफुली कंप्लीट केला. त्यामुळे रेयांश खामकर हा वयवर्ष सहा वर्ष आणि दोन महिने सगळ्यात यंगेस्ट म्हणून त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने त्याला पुरस्कार देऊन गौरवलेला आहे.
कशा प्रकारची स्पर्धा होती, कसे आव्हान त्या स्पर्धेमध्ये येतात?
ही सागरी स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला करंट्स, जेलीफिश आणि बारीक सारीक मासे हे सगळे आपल्याला आव्हानं पेलून हे करायला लागतात. त्यासाठी आपण जेलीफिश साठी मुलांना ग्रीस लावतो. आताच आम्ही एक सिंगापूरवरून एक प्रोडक्ट मागवलंय, जेलीफिश ला एक प्रोटेक्शन म्हणून क्रीम आहे, ती आपण त्यांना वापरलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना करंटचा अनुभव देण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये पॅराशूट घालून सराव करतो. या सर्व आव्हानातूनही सागरी स्पर्धेत करंट हा विषय महत्वाचा आहे. तो जर व्यवस्थित पार केला आणि बोटीच्या खलाशाने आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर या स्पर्धा तसा मुलं हे व्यवस्थितरित्या पार पूर्ण करू शकतात.
रेयान सानिका दीपक खामकर, सहा वर्षाचा. प्रॅक्टिस दोन तास, नऊ ते अकरा रात्री आणि सॅटर्डे संडे सकाळी सकाळी पाच ते सात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.